नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात कोणत्या कोणत्या घडामोडी घडू शकतात ते बघणं गरजेचे. बघा मित्रांनो, एप्रिल हा महिना असा मानला जातो की ज्या काळात हरभऱ्याची आवक ही बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात होते, म्हणजे मार्केटवर आपल्याला पुरवठ्याचा दबाव, सप्लायचा दबाव त्या ठिकाणी दिसतोय. आणि एप्रिल महिन्यामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव हे तुम्हाला थोडे घसरताना दिसतात. यंदाच्या वर्षी झाले काय की हरभऱ्याची एकतर लागवड कमी, त्यानंतर दुसरं महत्त्वाचं एक जर पॉइंट आउट केला तर सरकारकडे शिल्लक साठा कमी, त्यानंतर शेवटी शेवटी पाणीच पुरलं नाही हरभऱ्याला, त्यामुळे उत्पादनात घट कुठं महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश. आणि तुम्हाला माहिती आहे की मित्रांनो कर्नाटकमध्ये हीच परिस्थिती आहे. मध्य प्रदेशमध्ये शेवटी शेवटी तर काय झाले मित्रांनो, गारपीट सुद्धा झाली.
यामुळं हरभऱ्याचं उत्पादन हे शंभर टक्के घटणार याबद्दल दुमत नाही. तरी देखील हरभऱ्याची आवक ही एप्रिल महिन्यात तर चांगली होताना दिसणार आहे. शिवाय निवडणुका येतात, यामुळे एप्रिल महिन्यात हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येणार नाही आणि अवकेचा दबाव दिसून प्रचंड मंदी देखील येणार नाही. हरभऱ्याचा बाजारभाव तुम्हाला एप्रिल महिन्यात पाच हजार पाचशे ते सहा हजारच्या दरम्यान दिसणार आहे. अनुकूल परिस्थितीत मध्यंतरी सहा दोनशे सहा तीनशेचा भाव मिळाला तर काय आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग हरभरा विक्री करण्याचा विचार असेल तर लक्षात घ्या, हरभऱ्यामध्ये भविष्यात प्रचंड तेजी येणारच आहे. भाव सात हजाराच्याही वर जाण्याची शक्यता आहे, म्हणून खालच्या स्तरावर हरभरा एक तर विक्री करू नका आणि फारच पैशाची गरज पडली तर पंचवीस टक्केच हरभरा विका आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रत्येक तेजीमध्ये करा हरभऱ्याची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.